ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलार सिस्टीम बसविण्यासाठी प्रति युनिट एक हजार रुपये प्रमाणे सोळा हजार रुपये लाच मागून आठ हजार रुपये स्वीकारल्याप्रकरणी एक महिलेसह दोन अधिकारी आणि एक खाजगी व्यक्तीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले. दरम्यान ही रक्कम स्वीकारणाऱ्या सोलार पुरवठाधारक योगीनाथ भैरप्पा मैत्रे, वय सत्तावीस, राहणार हत्तूर, दक्षिण सोलापूर या खाजगी व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. तक्रारदार यांचा सोलार सिस्टीम बसविण्याचा व्यवसाय आहे. सोलार सिस्टीम मंजुरीच्या अनुषंगाने स्थळांची पाहणी करून कामाची मंजुरी देऊन मीटर बसविण्यासाठी सोळा हजार दिले तरच तुमचे काम करू देईल असे सांगितले. याबाबत सोळा मे आणि एकोणीस मे रोजी आरोपी भारत वनमाने आणि आरोपी स्वाती सलगर यांची पडताळणी केली. त्यात आरोपी वनमाने याने पाच हजार व आरोपी सलगर यांनी तीन हजार रुपयांची मागणी करीत रक्कम आरोपी योगीनाथ म्हेत्रे यांच्याकडे देण्यास सांगितले. यानुसार आरोपी म्हेत्रे याने आठ हजार रुपये स्वतः स्वीकारली. त्यांच्यावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई जुनी मिल कंपाऊंड येथे झाली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक गणेश कुंभार, पोलीस निरीक्षक गणेश पिंगोवाले, अंमलदार M G Chadchankar, S V Koli, S A Narote, G V Kingi, R R Atkhile, चालक श्याम सुरवसे यांनी केली.